शुभ मंगल समयाला, देवा धर्माच्या कार्याला, शुभ मंगल समयाला, देवा धर्माच्या कार्याला, पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. असा असा हा गणपती, त्याची माता पार्वती, चौदा विद्येचा विद्यापती, त्याचे गुण मी गाऊ किती. आहे ब्रह्मांडाचं ज्ञान माझ्या बाप्पा मोरयाला. आहे ब्रह्मांडाचं ज्ञान माझ्या बाप्पा मोरयाला. पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. शुभ मंगल समयाला, देवा धर्माच्या कार्याला. शुभ मंगल समयाला, देवा धर्माच्या कार्याला. पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. देतो भक्तांना वरदान हा वरद विनायक. देतो भक्तांना वरदान हा वरद विनायक. नेतो सिद्धीस कार्याला हा सिद्धी विनायक. गौरी गणाच गुणगान येथे आले मी गायाला. गौरी गणाच गुणगान येथे आले मी गायाला. पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. शुभ मंगल समयाला, देवा धर्माच्या कार्याला. शुभ मंगल समयाला, देवा धर्माच्या कार्याला. पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला.